बोलायचं झालं तर नरके साहेबांच्या बद्दल, नरके साहेबांनी एवढी कामं केल्यात की आम्हाला सांगण्याच्या पलीकडेच आहे. रात्रंदिवस सांगत बसलो तर नरके साहेबांची कामं केलेली काय आपण सांगू सांगू शकणार नाही, एवढी नरके साहेबांनी कामं केल्यात. आता इथं बघायचं झालं तर आरेगाव, आरेगावामध्ये दोन हजार एकोणीस ला पूर आलेला, त्यावेळी नरके साहेब आम्ही आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला बघा बाहेर लावून देते का बघा पुरातनं, नको नको बाहेर जायला नको, पूर आला आता आपण वाऱ्यातनं ह्याच्यातनं गाडीवरनं अजिबात जाऊ नका. त्या ठिकाणी आपले नरके साहेब रात्रंदिवस आरेगावामध्ये होते, होते का नाही आरेगावकर? म्हणून एवढं आपल्या नरके साहेब आपल्यासाठी काम करतात. तसेच बघा कोण आजारी असलं तर ऍक्सिडेंट झाला की समजा कळ्यात ऍक्सिडेंट झाला की कोल्हापूरमध्ये फोन लागलेला असतोय आणि दवाखान्याच्या दा-, अँब्युलन्स जाईसपर्यंत दवाखान्याचं नियोजन नरके साहेबांनी बघितलेलं असतंय. बघा एवढीच ताकद ही आमच्या करवीरच्या आमदारमध्ये नरके साहेबांच्याकडे आहे. तसंच आता म्हणायला गेलं तर शेतकऱ्यांचा विषय, आता परवाच आमच्या मये गावामध्ये सभा झाली, त्यावेळी सभेमध्ये नरके साहेबांनी सांगितलं की आमचं मयेगाव आणि कोतळी गाव पाण्याचा विषय काढला. हाच शेतकऱ्यांचा मेन विषय आहे. माझ्या बांधावर जाऊ नकोस, माझ्या शेतात पा-, पाणी नेऊ नकोस, तर ह्या विषयी नरके साहेबांनी वर म-, मुख्यमंत्री साहेबांच्या साहेबांच्याकडे हिची बात केली. म्हणून तरी आमचा करवीरचा एकच आमदार नरके साहेब.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.